द्यायचं जे राहतं असं असं राहतं ते म्हणजे करून टाकतो. आणि एक वेळेस मी दाताने फिरवण्याचा प्रयत्न केला तर दात पडून गेले माझे, बोचरा झालो मी, अक्षरशः बोचरा होऊन गेलो मी. राम राम मंडळी, मी खैरे सुनील, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल की इतके दिवस कुठं होता, काय झालं होतं, व्हिडिओ का बरं येत नव्हता. तर व्हिडिओ का येत नव्हता कारण मी थोडासा आजारी होतो आणि तांत्रिक अडचणीमुळे व्हिडिओ बनवता येत नव्हता आणि घराचं काम पण चालू होतं, त्यामुळं वेळ मिळत नव्हता एवढा. आता हे बघा, शेतात आलेलो आहे मी. आता इथं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, एक व्हिडिओमध्ये इथं मक्का होती, पूर्ण संपूर्ण परिसरात मक्का होती आणि ते सोंगण्यासाठी मजूर लावलेले होते. आता त्याच ठिकाणी गहू टाकलेला आहे, त्या ठिकाणी बघून घ्या. आता हे वावर बांधायचं चालू आहे, बांधायचं होईलच, त्याच्यानंतर लगेच पाणी भरायचं आहे आपल्याला. तर 1 एकर वावर आहे पूर्ण आपल्याला बांधायचं आहे, म्हणजे 1-2 दिवसात होऊन जाईल. तर चला संपूर्ण वावर तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, हे बघा इथून तर त्या बांधापर्यंत एवढा गहू आहे, म्हणजे संपूर्ण नाही, काही प्रमाणात आपला हरभरा पण टाकलेला आहे आपण, पण 1 एकर आहे. हे बघा इथून तर डायरेक्ट तिथपर्यंत. आता एवढं वावर बांधायचं आहे. सकाळचे 7 वाजून 44 मिनिटं झालेले. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. हे बघा वावर संपूर्णपणे बांधून झालेले आहे आणि भिजवलं पण आहे, पाणी भरण्यात आलेलं आहे इथं. कारण आता मी भिजवलं पण म्हणतोय आणि पाणी भरण्यात आलं ते पण म्हणतोय, कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असे म्हणजे वेगवेगळ्या भागात वेगवेगळे बोलतात. आमच्याकडं म्हणतात पाणी भरणं झालेलं आहे, आता गहू काही ठिकाणी म्हणतात भिजवलं आहे, पूर्ण वावर भिजवलं आहे. त्या पद्धत म्हणजे काही ठिकाणी पावडं म्हणतात, बारं देणाऱ्या, बारं द्यायचं जे राहतं असं असं राहतं ते म्हणजे करून टाकतो त्याला काही ठिकाणी पावडं म्हणतात आणि काही ठिकाणी खोरं म्हणतात. तर आमच्याकडं पावडं म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आता भरणं झालेलं आहे, मोटर बंद करायला चाललेलो आहे मी. पूर्ण नाईट मारली.
आणि माझी पक्कड हरवली राव. रात्री ना झोप लागून गेली मला, ती पक्कड कुठं पडली समजलीच नाही राव. आता नेमकं तिकडं राहिली काय इकडं कुठं पडली, पुऱ्या अख्ख्या वावरामध्ये कुठं पाहू आता मी. बरं ती लई कामाची वस्तू आहे पक्कड म्हणजे, कसं काय व्हायचं. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल, पक्कड कशाला लागते बा, पाणी भरायला पक्कड काय करायची? तर पक्कड यासाठी लागते. आता हे बघा, हे जे आहे हे हाताने किंवा दाताने फिरत नाही, याला पक्कड किंवा पानच लागतो. त्याच्यामुळं पक्कड घेऊन यावं लागते रात्री. हे हाताने फिरवण्या जाणार नाही, शक्य नाही. आणि एक वेळेस मी दाताने फिरवण्याचा प्रयत्न केला तर दात पडून गेले माझे, बोचरा झालो मी. हे बघा, हा वाल इकडचा आहे, इकडं पाणी न्यायचं होतं त्याच्यामुळं हा वाल फिरावा लागला होता. अक्षरशः बोचरा होऊन गेलो मी.